मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. लोकशाही मार्गाने कुणी आंदोलन करत असेल तर मागण्या समजून घेऊ. मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय, असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन केलं तरी मला असं वाटतं की त्याच्यावर कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाहीये. मराठा समाजाकरता आमच्या सरकारने जे कार्य केलंय ते सर्वांना माहिती आहे. विशेषतः मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 10% आरक्षण आपण दिलेलं आहे. ते आरक्षण चाललेलं आहे. आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1.5 लाख मराठा उद्योजक तयार केले आहेत. मराठा समाजाकरता शिक्षणाची व्यवस्था आपण केलेली आहे.